जर का तुम्ही किचन वॉटरवरून गॅसवर तेल टाकलं तर एवढा छान रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे, त्यात ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडलं तर एक लाईक नक्की करा. चला आता काय करायचं ना तुम्हाला मी सांगते. पहिल्यांदा आपल्याला ना गॅस हा क्लीन करायचा आहे.
डीप
बघा त्या बर्नरमध्ये ना खूप घाण कचरा वगैरे साठलेला असतो, तो पहिल्यांदा आपल्याला क्लीन करायचा आहे. त्यामध्ये कसं कचरा वगैरे साठलेला असेल तर आपला गॅस हा वायालाच जातो, त्यामुळे पहिल्यांदा तो कसा साफ करायचा ना ते आपण पाहूया. बघा आता आहे ना रोजच आपल्या किचनमध्ये सगळ्यात जास्त वावर असतो, त्यामुळे किचन वाटा वगैरे खूप पांढरा झालेला असतो.
होत हा.
त्यावर एक सोल्युशन मी तुम्हाला जबरदस्त असं सोल्युशन मी तुम्हाला सांगणार आहे. पहिल्यांदा जे काही किचनवरचं सामान आहे किचन कट्ट्यावरचं ते सगळं तुम्हाला काढून घ्यायचं आहे आणि त्यावर थोडंसं नॉर्मल तेल टाका, तुम्ही थोडंसं तेल टाका. आता आपल्याला बर्नर साफ करून घ्यायचे आहेत, कारण बर्नर हे मेन आहे साफ करायला, त्याशिवाय आपल्याला गॅस जास्त दिवस जाणार नाही.
जास्त
जर तुमचे बर्नर चांगले असेल तर तुम्हाला गॅस जास्त दिवस हा गॅस जाईल. बघा आता इथे बर्नर घेतला आहे, त्यावर थोडासा सोडा टाकायचा.
विनेगर
तुमच्याकडे असेल तर विनेगर तुम्ही टाकू शकता किंवा इनो पण तुम्ही यामध्ये टाकू शकता. इनोने खूप छान असा रिझल्ट येतो. आता इथे मी लिंबू पिळत आहे, विनेगर नव्हता.
माझ्याकडे
आता बघा याला आपल्याला दहा मिनिटं रेस्ट करायला देत ठेवायचं आहे. आता तोपर्यंत वायाला घालवायचा, तोपर्यंत आपण किचन कट्टा साफ करूया.
कशाला
आता तुम्हाला सोपी मे मेथड सांगते.
एकदम
एका बाउलमध्ये तुम्हाला पहिल्यांदा पाणी घ्यायचं आहे, गरम पाणीचा तुम्ही इथे यूज करा.
त्यामध्ये
थोडंसं विनेगर सोडा, आता मी ते लिंबाचा यूज केला आहे, लिंबू पण तुम्ही टाकू शकता. आणि थोडंसं स्मेल छान येण्यासाठी आपल्या किचन कट्ट्याचं टाका.
कम्फर्ट
आता इथे डेटॉल थोडंसं टाकलं आहे मी, ते छान मिक्स करून घ्या. आणि जो आपला किचन कट्ट्याचा टॉवेल असतो, जो किचनसाठी आपण यूज करतो, तो टॉवेल त्यामध्ये बुडवा आणि छान असा किचन कट्टा आपला साफ करून घ्या. मग आपल्याला किचन कट्टा वरून खालून आणि साईडचे जे असतात तसे सगळं साफ करायचं आहे, कारण आपला किचन कट्टा खूपच खराब झालेला असतो, पांढरे डाग वगैरे पडलेले असतात, मग ते सगळे या पाण्याने निघू शकतात. हे सोल्युशन खूप मॅजिकल आहे. आता आपल्याकडे टूथब्रश असेल ना, त्याच्या साहाय्याने आपल्याला बर्नरच्या ज्या आतमधले असतात ना खाची, ते साफ करून घ्यायचं आहे, कारण तिथून गॅस हा प्रोव्हाइड होतो. जर का ते तिथे खराब घाण साठली असेल तर आपल्याला गॅस हा वेस्टच जातो. आणि बघा आपल्याला गॅस हा ना रोज रोज धुवायचा नाही किंवा दोन तीन दिवसातून असं धुवायचं नाही. गॅस हा पूर्ण डीप क्लीन हा तुम्हाला पंधरा दिवसातूनच करायचा आहे. जर का तुम्ही असं सोल्युशन केलं आणि याने जर तुम्ही गॅस हा पुसून घेतला तर तुमचा जसा धुतलेला असतो ना तसाच हा गॅस निघेल. जर का तुम्ही रोज रोज गॅस धुत असाल तर प्लीज तसं करू नका, कारण रोज रोज गॅस धुतल्याने गॅसच्या खालचे जे पाईप्स असतात तिथे पाणी थोडं थोडं का होईना साठलं जातं आणि मग ते लिकेज होण्याची शक्यता असते.
तुमचा
त्यामुळे म्हणजे खूपच रिस्क आहे ती. त्यामुळे तुम्ही रोज रोज गॅस प्लीज धुवू नका, पंधरा दिवसातून महिन्यातून असं गॅस धुवा. जर का तुम्ही असं सोल्युशन केलं तर तुमचा गॅस हा धुतल्यापेक्षाही खूप छान चमकेल. तुम्ही आता रिझल्ट तर पाहताना शेवटी बघा. आता इथे चारही साईडनी गॅस हा मी क्लीन करत आहे, कारण रोज वरच्यावरच करतो, मागच्या साईडनी वगैरे करत नाही.
आपण
मागच्या साईडनी पण खूप घाण अशी साठलेली असते, थर एक लेअर असा ती चिकट वगैरे साठलेला असतो, त्यामुळे तो पण छान क्लीन करायचा. आता खालच्या साईडनी पण आपल्याला छान असं पुसून घ्यायचं आहे. खालच्या साईडनी पण भरपूर घाण अशी साठलेली असते, त्यामुळे खालच्या साईडनी पण छान असा मी गॅस पुसून घेतला आहे. आता गॅस तर आपला पुसून झाला.
गॅस
त्याच्या खालचा भाग म्हणजे आपला किचन कट्टा पण हा छान असा याच पाण्याने पुसून घ्यायचा आहे, कारण हे पॅन म्हणजे मॅजिक आहे. तुमचा किचन कट्टा एवढा सुंदर आणि छान असं निघेल ना, म्हणजे खूप मॅजिक आहे. तुम्ही ना एकदा नक्की करून पहा, मला एक्सपिरियन्स आहे त्यामुळे मी तुम्हाला सारखं सारखं सांगत आहे. खूप छान असं किचन कट्टा निघतो, कारण जो सोडा असतो ना, सोड्यामध्ये अशा क्लिनिंग एजंट असतात की त्याने खूप छान असं किचन कट्टा निघतो. बघा आता मागची स्टाईल असते ना जी आपली गॅसच्या मागची, तर ती पण भाजीला फोडणी वगैरे दिल्याच्या नंतर खूप चिकट असे म्हणजे मागे उडतंच थोडं का होईना, मग ते झालेलं असतं.
आपण
त्यामुळे तिथं पण याच पाण्याने तुम्हाला वॉश करायचं आहे. खूप छान म्हणजे ते लगेच फक्त हात फिरवलं की क्लीन होऊन जातं.
लगेच
बघा किती छान असा किचन कट्टा आपला निघाला आहे ना, एकदम आरशासारखं चमकत आहे. बघा आता इकडच्या साईडला पण आपल्या बेसिंगच्या साईडला पण खूप घाण असते, म्हणजे सगळं जे काही असतं ते सगळं वरती उडलेलं असते, त्यामुळे ते पण आपल्याला साफ करायचं आहे. ते पण खूप महत्त्वाचं आहे, कारण तिकडे आपण भांडे हे रोज घासत असतो, तिथेच राहतात, त्यामुळे मग इकडे साफ करणं, मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. बघा आता इकडची सगळी मी स्टाईल हे साफ करून घेतलं आहे आणि याच पाण्याने साफ करायचे आहे. जर का तुम्ही त्या पाण्यामध्ये हे खराब झालं असेल जास्त तुमचं, तर मग दुसरं पाणी सेम असं बनवा आणि मग त्याने साफ करून घ्या. आता माझं जास्त खराब नव्हतं झालं, पण सगळं साफ केल्याच्यानंतर बघा पाणी किती खराब झालं आहे.
म्हणजे आपला
किचन कट्टा हा एक नंबर छान असा निघाला आहे. बघा आता आपल्याला बर्नर साफ करायचे आहे, कारण बर्नर साफ ठेवले तुम्ही तरच तुम्हाला गॅस हा जास्तीत जास्त दिवस जाणार आहे. बर्नर कसे साफ करायचे याची छान अशी रिॲक्शन झाली आहे. आपल्याला टूथब्रश घ्यायचा आहे, टूथब्रशच्या साहाय्याने आपल्याला घासायचं आहे. आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये तसंच घासून घ्या, म्हणजे छान असं घासल्याच्या नंतर एकदा स्क्रबरने पण थोडंसं घासा, कारण त्यामध्ये जे होल वगैरे असतात ना ते छान क्लीन होतात.
सेम तसं
बघा तुम्हाला आता इथे क्लीन निघण्यावर नाही आहे, तर बर्नरचे जे होल आहेत ना ते क्लीन होणं महत्त्वाचं आहे, कारण तिथूनच आपल्याला गॅस प्रोव्हाइड होतो.
बर्नर
आता हे बर्नर जर क्लीन निघले आणि तुम्ही गॅसवर ठेवले तर ते लगेचच खराब होणार आहेत, कारण तिथून आग प्रोव्हाइड होते, मग ते लगेच काळे होतात. त्यामुळे बर्नर क्लीन करायच्या मागे लागू नका, तुम्ही बर्नरचे होल कसे क्लीन करता येईल ना ते त्यावर लक्ष द्या. बघा आता इथे मी स्क्रबरने थोडंसं आपला जो नॉर्मल सोप असतो ना त्याने ते मी आता घासत आहे इथे, म्हणजे त्याने पण एवढे छान निघतात ना.
पण
आपल्याला नंतर या टूथपिकच्या साहाय्याने आपल्याला त्याचे सगळे होल आहेत ना ते रिकामे करायचे आहेत. आता बघा इथे माझे बर्नर छान असे घासून झाले आहेत.
आणि
जर तुम्ही कोलगेट लावलं थोडंसं तर कोलगेटने पण खूप छान निघतात, पण ते लगेच काळे होणार आहेत. दोन तीन तासानंतर ते काळे होते. जर आपण गॅस दोन तीन तास हा चालूच राहतो, कारण स्वयंपाक तर तेवढाच राहतोच आपला, मग ते लगेच काळे होणार. त्यामुळे बर्नर क्लीन करायच्या मागू लागू नका, बर्नरचे होल हे साफ करायच्या मागे लागा, कारण बर्नरचे होल साफ असेल तरच आपल्याला तिथून गॅस हा फुल निघतो आणि फुल गॅस आपला चालतो.
तुम्ही
बघा आता इथे छान असे बर्नर माझे क्लीन झाले आहेत. थोडंसं अजून टाईम ठेवला असता ना तर अजून छान असे क्लीन निघले असते. आता बर्नर प्रकारे तुम्ही गॅसवरच्या याला पण तुम्ही घासू शकतात, छान असे क्लीन निघतात हे पण तुम्ही एकदा नक्की घासा.
अशाच
त्याच पाण्यामध्ये तुम्ही असं डिझॉल्व करून ठेवा, असे पण निघतात पण, किंवा मग असे थोडेसे नॉर्मल घासणीने घासले ना तरी पण ते निघतात. थोडेसे काळे असे त्या त्यावर पण असा चिकट हा तयार झालेला असतो, त्यामुळे हे पण घासणं जरुरी आहे.
क्लिअर
आता आपण तर महिला रेग्युलर घासतोच, आठवड्यातून दोन तीन दिवसातून असं घासतोच, पण जर तुम्ही ना असं डीप क्लीन केलं ना तर एवढं छान निघतात ना. जसं आपण बर्नरला घासलं आहे तसंच आपण तुम्ही पण याला घासू शकतात. बघा आता इथे छान माझे बर्नर क्लीन झाले आहेत, बर्नरसोबत माझं गॅसचे पण सगळे पार्ट हे क्लीन झाले आहेत. बघा आता इथे मी बर्नरमध्ये ना माझ्याकडे सुई होती छोटीशी, ते सुईने मी त्याच्या होलमध्ये लावत आहे.
बर्नर
तुम्ही असं उजेडाकडे बर्नरचं तोंड करायचं आणि जिथून प्रकाश येत नाही ना तुम्हाला त्या बर्नरच्या होलमधून, तिथे तिथे ते तुम्हाला ही सुई घालायची आहे, म्हणजे बर्नरचे होल आपले छान क्लीन होतील. बघा गॅस आणि किचन वटाचा छान असा क्लीन झाला आहे.
बर्नर
आता तेलाचा यूज तुम्हाला कुठे करायचा आहे ते तुम्हाला मी सांगते. बघा किचन किती छान क्लीन दिसत आहे.
पण सुकल्याच्या
त्याच्यानंतर जर का तुमचं पण किचन पांढरा पडत असेल तर त्यासाठी मी एक जबरदस्त उपाय तुम्हाला मी सांगते. बघा आता किचन छान क्लीन दिसत आहे पण थोडंसं पांढरा पांढरा दिसत आहे, त्यासाठी तुम्हाला मी एक उपाय सांगते. आपल्याला आहे ना तेल घ्यायचं आहे, एक सुती कापड घ्यायचं आहे तुमच्याकडे तर टिश्यू पण तुम्ही घेऊ शकता.
टिश्यू असेल ना
आपल्याला सुती कापड, आता मी इथे सुती कापड घेतलं आहे, सुती कापडवर थोडंसं दोन तीन ड्रॉप्स आपल्याला तेल टाकायचं आहे, जे खोबरे तेल असते, कोणतंही तेल तुम्ही इथे यूज करू शकता, पण तेल पाहिजे. तेल टाकायचं आहे आणि ते छान असं स्प्रेड करायचं सगळीकडे आणि त्याने आपल्या किचन वाटा पुसून घ्यायचं आहे.
पुस
जर का तुम्ही असं केलं, एकदा नक्की ट्राय करा. ट्राय केल्याच्यानंतर मला कमेंट करा की किती छान रिझल्ट आहे. म्हणजे कुठे कुठेही तुम्हाला पांढरा किचन वटा, पांढरा असं थर लेअर असं जमा झालेला दिसेल ना, तिथे तिथे तुम्ही असं फिरवू शकता. खूप छान असा किचन वटा आपला क्लीन होतो आणि एकदम नव्यासारखं चमकायला लागतो. आपला चेहरा पण तिथे असतो, एकदम आरशासारखं चमकायला लागतो. बघा तुम्ही ना एकदा नक्की ट्राय करा, नंतर कमेंट करा.
इकडचा दुसरा
दुसरा पार्ट असतो ना बेसिंग साईडचा, तिकडे जास्त पांढरं पांढरं झालेलं असतं, कारण तिथे आपण भांडी घासतो, मग भांड्याचे जे साबण वगैरे असतं ना ते कधी कधी ना प्रॉपर असं निघत नाही, त्यामुळे तिथे जास्त लावा थोडंसं. बघा आता इथे माझा छान असा किचन कट्टा क्लीन झाला आहे. बघा तुम्हाला मी प्रॉपर पूर्ण किचन कट्टा माझा दाखवते, नक्की ट्राय करा, एकदम मॅजिक असे सोल्युशन आहे हे.
एकदा
चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटू आपण उद्याच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.